सो बेसिकली घरामध्ये जे काही चेंजेस करतो ते मी तुमच्याबरोबर शेअर करतच असते. त्यांच्या घरी लागलेत पेरू. किचनमध्ये सुद्धा मी एक नवीन किचन अप्लायन्स. तर आता मुलं इथे खेळतात झोक्यावरती. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज वीकेंड आहे आणि खूप दिवसांनी मी video फिल्म करते. तर छान वाटतं एकदम. पहिली तर गोष्ट फ्रेश वाटतंय आणि वीकेंड आहे तर सगळ्या गोष्टी आरामात चालू आहेत. आम्ही निवांत आज उठलो, निवांत आवरलेलं आहे आणि आता म्हणलं की घरचा आजचा जो प्रोजेक्ट आहे तो स्टार्ट करावा. आणि घरामध्ये काही थोडेफार चेंजेस केलेले आहेत. आता डेली व्लॉग फिल्म करत नाही आहे मी आणि पोस्टसुद्धा करत नाही आहे. एक दिवसाआड करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. सो काही गोष्टी दाखवायच्या राहून गेलेल्या आहेत आणि आज काही गोष्टी आम्ही करणार आहोत. सो म्हटलं की today is the best day to film and share with you all. So yeah, weather तर तुम्ही बघताच आहात, खूप छान असं वेदर आहे, सनी वेदर आहे. आणि आजचा काय प्रोजेक्ट असणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. काही चेंजेस जे आहेत ते आधीच केलेले आहेत आणि काही चेंजेस आहेत ते आत्ता आपण करणार आहोत. So let's start today's video. तर मी video फिल्म करत होते, शौर्य इथे आलाय आणि सायकलवरती खेळतोय. आता मुलं बाहेर खेळण्याचं म्हणजे एन्जॉय करतात, कारण की वेदर चांगलं असतं, त्यामुळं की म्हणजे खूप वेळ खेळू शकतो बाहेर. नाही तर आधी कसं व्हायचं, खूप थंडी असायची. सो 10 मिनिटातच मुलं खेळून झालं की लगेचच आत यायची. पण आता लिटरली विकेंडच्या दिवशी 2-2 तास मुलं बाहेर इथे बॅकयार्डमध्ये खेळतात. इथे मी त्यांना चटई वगैरे पण घालून देते, मॅट वगैरे, तर त्याच्यावरती सगळ्या कार्स वगैरे शौर्य अरेंज करतो. आणि बाकी आता या सोफ्यावरती वगैरे पण सगळ्या पिलोज वगैरे ठेवू शकतो, कारण की आता पाऊस नाही येणार आहे, आता समर स्टार्ट होणार आहे, म्हणजे वेदरमध्ये तसं दिसतं आता ॲपमध्ये. सो ते पण करायचं आहे, पण तो वेगळा प्रोजेक्ट आहे, ते नंतर करू. बाकी झाडं वगैरे जस्ट आता पालवी फुटायला लागली आहे. कालपर्यंत एवढे छोटे छोटे पानं होते, आज एकदम मोठे पानं आले. आणि आमच्या शेजारच्यांच्या घरी आलेले आहेत पेरू. हे बघा, त्यांच्या घरी लागलेत पेरू. <laughs> आणि हे आमचं जे झाड आहे ते आहे फिग ट्री. आणि तोपर्यंत शौर्याला काय दिसलं? रॉकेट. रॉकेट नाही, साधं एरोप्लेनच आहे, पण तसं दिसतंय ते. शौर्याचं लक्ष गेलं बॅकयार्डमधनं. <laughs> सो आम्ही हा जो एरिया आहे तो जरासा रिअरेंज करणार आहे. आणि इथे हे टेबल वगैरे आहे आणि हे भगवद्गीता बुक ठेवलं होतं. इथे आहे माझं यूट्यूबचं प्ले बटन. त्यानंतर इथे प्लांट्स वगैरे ठेवले होते. तर ह्या बाजूला सगळी रिअरेंजमेंट करायची आहे. आणि या बाजूला जे हे फ्लोटिंग शेल्फ्स आहेत हे तर जरा हेच झालं, खराब झालंय. सो हे काढूनच टाकायचं आहे आणि इवन हे पण काढून टाकायचं आहे. टेबल वगैरे सगळं काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर हा एरिया सगळा मी क्लीन करून घेणार आहे.
I'm moving this chair.
हळू जरा सावकाश. ओके, इथलं सगळं आम्ही आवरत होतो ह्या रूममधलं आणि ही कुंडी पडली, शौर्याचा धक्का लागला, सगळं खाली पडलं आणि कुंडीतली सगळी माती. सो मी आता परत तसंच्या तसं उचलून परत कुंडीमध्ये माती टाकते. मुलं घरी असली आणि असं काही काम काढलं ना की एकात एक काहीतरी वाढतंच काम, it's very normal आणि सगळ्यांच्याच घरी ह्या गोष्टी होतच राहतात. सो म्हटलं पहिले हे आवरते ना तर आमच्या चालण्याने सगळं घरभर माती होईल. आता या परत हे या कुंडीमध्ये ही माती कशी घालू चेतन, अवघडच आहे जरासं.
मध्यभागून घाल.
ते झाड एवढं वाढलंय की आता ह्याच्यात जागा पण नाही आहे.
दुसऱ्याच कुंडीत, या कुंडीत टाक फिडल लीफच्या. शेल्फ चांगला आहे. हे तर मागचा अँगल ब्रॅकेट हे झालं.
अँगल ब्रॅकेट त्याचं नव्हतंच ना, ते नुसतं ह्याच्यावरच होतं. अँगल असलं की ऍक्च्युली चांगलं होतं, किती पण ओझं ठेवू शकता.
रिव्हर्स अँगल पाहिजे त्याला.
ते माझं हे ठेवलं होतं, YouTube play button ठेवलं होतं वरती, ते धपकेने खाली पडलं, त्याचा तो टेबलला डेंट आला.
ते पडलंय का खाली म्हणून त्याचा डेंट आलाय का तो?
ते शेजाऱ्यांच्या तुतीचं झाड आहे ना, म्हणजे त्याला अमेरिकेत मलबेरी म्हणतात, तर त्याला एवढे तुती आलेत, खूप आलेत.
हम्म. अच्छा. हा.
आपल्या चेरीच्या झाडाला पानं पण नाही आली अजून.
हो ना.
सोपं आहे ते काढायला.
ते सगळे लूजच झालेत. त्याला हे सगळं ते भरून टाकावं लागेल ते आपल्या ह्यानी.
हा,
पहिले तर हे असं क्लीन करायचं, ह्याच्यामध्ये ते सगळं पुट्टी पॅचचं बॉक्स आहे
ते लास्ट टाइम पण केलेलं, पॅच केलेत ना, ते काय दिसतात ना.
पण नाही केले पॅच ते त्या पुट्टीने. आणि हे सगळं झिपलॉक मध्ये ठेवलं तर एका वेळी सगळं साफ कापड आहे.
शौर्य, एक झिपलॉक घेऊन ये जा.
Ziploc? Okay.
Mamma डाडा काम करतात म्हणल्यावरती सियाना शौर्यला पण
Help करायला पाहिजे.
हेल्प करायला पाहिजे, तर म्हणून मग चेतननी त्यांना काम दिलंय. तर हे सगळे वायर्स काढलेत आम्ही कॉर्नरमधनं, म्हणजे इंटरनेट कनेक्शन वगैरे ते, तर ते सगळं त्यांना
Everything is clean now.
Weight वाईप्सनी पुसायला सांगितलंय. आणि ते कनेक्शन चालू नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये सेल आहेत, तर त्यामुळे ते लाईट लागल्यासारखं वाटतं.
No, that is dirty. What should I do with that?
सगळे कनेक्शन्स वगैरे काढलेत आणि दोघं बसून इथे ते सगळे
Should I clean the Roomba?
He's dirty.
पहिले हे सगळं क्लीन कर ना, बघ केवढ्या वायर आहे तिथे.
Can I do this?
हा, क्लीन कर.
Okay.
आणि मग मुलांना शांत बसवण्याची ही एक ट्रिक पण आहे की काहीतरी त्यांना द्यायचं, त्यांना पण इन्क्लूड करायचं, म्हणजे मग जास्त दंगामस्ती नाही करत, आपल्यासोबत बसून राहतात, काम करतात, थोडी हेल्प होते. तर आता आम्ही हे सगळं इथलं क्लीन करून घेतलेलं आहे आणि ही जी एकच वायर आहे ती इंटरनेटचीच आहे, त्यामुळं ही वायर तशीच तिथे राहील. बाकी कॉर्नरमधल्या सगळे शेल्फ वगैरे काढून घेतलेत. आता सोफा पण पुढं सरकवला आहे आणि मी सगळं व्हॅक्यूम वगैरे करून घेतलं. आता मला पुसून घ्यायचं आहे सगळं आणि पुसून झाल्यावरती मग सगळं आपण परत अरेंज करायचं. बराच वेळ झाला आम्ही तिथे कामच करत बसलो आणि मी म्हटलं आता लंचचं काहीतरी बघावं लागेल. सो मी लंचमध्ये आज बनवणार आहे उसळ. तर इथे चवळी मी भिजत घातली होती आणि कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरून घेतलं, इथे तुम्हाला साईडला दिसत असेल तिथे. <laughs> तर आता मी डायरेक्ट इन्स्टापॉटमध्येच उसळ म्हणजे करणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये 5 मिनटं शिजवत ठेवलं म्हणजे प्रेशर कुक केलं की होऊन जातं. That reminds मी की किचनमध्ये सुद्धा मी एक नवीन गॅजेट घेतलेला आहे, म्हणजे किचन अप्लायन्स म्हणू शकतो, not gadget, आणि that is a dough maker. तर ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे डो होतात आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का बेकिंग आयटम म्हणजे जसं व्हिपिंग क्रीम वगैरे ते सगळं करायचं असेल तर ते सुद्धा होतं. तर बरेच दिवस झाले ॲक्च्युली ह्याला घेऊन आता झालेलं आहे 1-2 आठवडे असे झाले असतील. तर आता हे घेऊन 2 आठवडे झाले असतील. खूप जणांनी मला कमेंट बॉक्समध्ये विचारलं पण होतं की काय नवीन दिसतंय किचन ओट्यावरती, काय घेतलं. तर हे डो मेकर घेतलेलं आहे. मला ना आजकाल एवढं बिझी झालं आहे की कणिक मळायला म्हणजे वेळ पण मिळत नाही, पटापट सगळ्या गोष्टी करायला लागतात. तर त्यासाठी म्हणून मग मला घ्यायचंच होतं. हे भांडं आहे, ह्याच्यामध्ये कणिक आणि बाकी इतर गोष्टी तुम्ही ॲड करायच्या आणि कणिक मळून होते. तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेनच जेव्हा आता कणिक मळेल त्यावेळेस, पण खूप इझी जातं आणि अगदी 1.5 मिनिटामध्ये छान कणिक मळून होते. गेले काही दिवसांपासून मी तुमच्याबरोबर शेअर करतेच आहे की खूप जास्त बिझी झालेलं आहे आणि त्यामुळेच मग मी व्हिडिओज पण फिल्म करू शकत नाही आहे. इतर काम माझं भरपूर वाढलेलं आहे, तर त्यामुळं मग हे किचनमध्ये घेणं खूप महत्त्वाचं होतं आणि त्याच्याने माझा भरपूर वेळसुद्धा वाचतो. ॲक्च्युली खूप जणं मला आधीच सांगायचे कमेंट्स करून की तू एक डो मेकर घे, पण त्यावेळेस मला म्हणजे ठीक चाललं होतं, एवढं काय म्हणजे घाई गडबड व्हायची नाही, आरामात माझा सगळा स्वयंपाक व्हायचा वेळेमध्ये. तर त्यामुळं मग कधी घ्यायचा प्रसंग आला नाही. पण आता मात्र मला असं वाटतंय की दिस is needed, तर म्हणून आता घेतलेलं आहे.
तिकडे उसळ लावली आणि ते आता कुकर व्हायला एक 5-10 मिनटं लागतात. तोपर्यंत सगळं इथलं आवरून घेतलं. ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे इथलं. आता फक्त हे फ्लोअर पुसून घेत होते, बाकी ऑल डन आहे. पण इथली ऑफिशियल जी प्ले रूम होती सियाना शौर्याची ती गेलेली आहे आता. This is second living room for us. आणि बघूया पुढे जाऊन आम्ही सतत चेंज करत राहतो, कारण की छान वाटतं, जरा फ्रेश वाटतं. सध्या तरी असं केलेलं आहे. पहिले क्लीन करून घेते सगळं हे फायनल आणि त्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते की आपण ते मोठं कपाट कशासाठी आणलेलं आहे. ते कपाट नाही, काय म्हणायचं चेतन त्याला, Shelf कशासाठी आणले ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
Book shelf.
आणि थोड्याशा जागा चेंज केल्या, पण मला तेच बघायचं होतं की माझ्या झाडांसाठी सगळी व्यवस्थित जागा कशी करता येईल. So that is also important thing, कारण की झाडांना कसं आहे, एकदम परफेक्ट सनलाईट पाहिजे, परफेक्ट त्यांना सगळं म्हणजे टेम्परेचर पाहिजे, तरच ते थ्राईव्ह करतात, छान येतात, ग्रीन राहतात. थोडं जरी काही चेंज झालं तर मग म्हणजे नाही चांगली आहेत फुलं वगैरे नाही आहेत असं. सो मी ते पण बघत होते. सो ऑलमोस्ट डन आहे हे, करून घेते आता क्लीन कम्प्लीट. आणि मी आता हे साधं आपलं हँड मॉपच यूज करते. ॲक्च्युली आमच्याकडे इलेक्ट्रिक मॉप पण आहे, पण ते आता आणणं करणं म्हटलं जाऊ दे, हे फास्ट होईल. दुपारी तुम्ही बघितलं की इथलं सगळं आम्ही क्लीन वगैरे केलं आणि मग नंतर खूप भूक लागलेली, लंच केलं छान. आणि त्यानंतर आम्ही पहिले तर सगळे फ्रेश झालो, कारण की खूप धूळ वगैरे इथे क्लीन केली होती. सो फ्रेश होणं खूप इम्पॉर्टंट होतं. सो ते सगळं झालं आणि थोडा वेळ आराम केला, कारण की सकाळी उठल्यापासून आमचं काही ना काही चालूच होतं, हे सगळं आवरणं वगैरे. तर म्हटलं आता परत व्लॉग कंटिन्यू करावा. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि मी म्हणलं होतं की इथे आम्ही काहीतरी स्पेशल ठेवणार आहे आणि त्याच्यासाठी स्पेशली हे शेल्फ आणलेलं आहे. तर इथे आपण करणार आहोत देवघर. तर खूप आधीपासनं म्हणजे इथे राहायला आलो तसं आमचं देवघर किचनमध्येच होतं. किचन ओट्यावरती एका साईडला ठेवलं होतं, कारण की किचन ओटा मोठा आहे भरपूर. पण काय व्हायचं की शौर्य फार छोटा होता आणि त्याला एवढं समजायचं नाही, तर तो देवघराच्या इथे हात लावायचा आणि मग आपण दिवा वगैरे रोज सकाळ संध्याकाळ लावतो.
तर ते थोडंसं मला रिस्की वाटायचं, तर म्हणून मग आम्ही देवघर थोडं उंच केलं होतं, म्हणजे किचन ओट्यावरती, जिथे त्याचा हातच पोचणार नाही आणि माझं कायम लक्ष राहील म्हणून देवघर तिथे केलेलं. पण आता शौर्य मोठा झाला आहे, त्याला सगळं कळतं वगैरे, तर आता आम्ही इथे शिफ्ट करू शकतो छान देवघर. तर ही स्पेशली ही जी जागा आहे तर ती देवघरासाठी केलेली आहे. आणि हे दोन शेल्फ आहेत, त्याच्यावरती काय ठेवायचं बघूया. पण देवाचं सगळं साहित्य वगैरे या खाली कपाटांमध्ये मी सगळं व्यवस्थित ठेवू शकेन, तर त्यासाठी म्हणून स्पेशली हे शेल्फ घेऊन आलेलो आहोत. आणि आता इथे सगळं सेट करून झालेलं आहे. आधी या बाजूला जे इंटरनेटचं वगैरे ठेवलं होतं ते आता इथे वरती ठेवलेलं आहे. सो त्याची पण जागा व्यवस्थित झाली आणि देवघर पण आता आपलं सेपरेट असं छान होईल. तर म्हणून मग इथे आपण देवघर सेट करणार आहोत, पण मी आज नाही करणार, उद्या व्यवस्थित सकाळी पूजेच्या आधी वगैरे इथे देवघर सेट करेन आणि मग त्यानंतर पूजा वगैरे करेन. तर अशी छान ही खोली आता थोड्या वेगळ्या पद्धतीने सेट केलेली आहे. सो बेसिकली घरामध्ये जे काही चेंजेस करतो ते मी तुमच्याबरोबर शेअर करतच असते. सो हा एक चेंज केलेला आहे. दुसरा चेंज म्हणजे किचनमध्ये, आणि सेकंड चेंज म्हणजे की घरात घेतलेला आहे हे नवीन किचन अप्लायन्स डो मेकर, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि अजून एक गोष्ट आहे जी की अजून शेअर नाही केलेली, ती आहे गार्डनमध्ये. तर चला तुम्हाला ते सुद्धा दाखवते. काय केलंय चेंज आपण?
We put a new swing.
कुठे?
There, there. We Sienna, we put it down. Right?
T शर्टला chocolate लागलंय सियाना तुझ्या.
I know.
<laughs> असा नवीन स्विंग घेतलेला आहे.
Yeah.
Careful careful, hold कर Siana.
Hold. Can you push us?
ते दोघं पण बसू शकतात, खूप मोठा स्विंग आहे आणि असा खालीच लावला, जास्त उंच वगैरे अजिबात लावलेला नाही, म्हणजे कोणी पडलं बिडलं तरी पण काय एवढं लागणार नाही असं आहे.
Yeah. And my sister got a fracture.
हो, सियानाला फ्रॅक्चर झालं ना ते सांगतो. वेदर छान आहे तर हे मस्त एन्जॉय करतील बॅकयार्डमध्ये.
Yeah. Today is summer. No, stand up, then push us. That's easily. It will make us hand like that. Look at you, Mama.
तर आता मुलं इथे खेळतात झोक्यावरती आणि मी इथे आरामात बसले जरा.
I got a hand.
थोड्या वेळाने चहा करेन. चेतन झोपलेत तर ते उठले की मग चहा वगैरे टाकू मस्त. आणि आज संध्याकाळी आम्हाला आमच्या फ्रेंड्सच्या घरी जेवायला जायचं आहे, म्हणजे पार्टीच आहे, तर तिकडे बोलवलं आहे, सगळे फ्रेंड्स भेटतील आम्हाला.
Yeah, there's a party.
तर आज संध्याकाळी मजा येईल एकदम. तर आता रेडी होईन थोड्या वेळामध्ये, मुलांना पण रेडी करायचं आहे, मला पण रेडी व्हायचं आहे आणि मग त्यानंतर त्यांच्याकडे जाऊ. जायला भरपूर वेळ लागेल आम्हाला, कारण की तसं तर ते लांब आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये परत मी तुमच्याबरोबर शेअर करेनच.
Guys, guys.
एक म्हणजे ह्याला काहीतरी दाखवायचं.
Hello.
काय झालं?
Look, I got a Jenga.
बापरे, मला लागेल ते.
I got a
<laughs> झाडाच्या शेंगा पडल्यात ना, तर ते खेळतात, त्यातल्या बिया काढतात आणि एकत्र करतात, काउंट करतात, असं काय काय त्यांचं चालू असतं.
I need a rock there to get the
आता पुढच्या व्हिडिओमध्ये देवघर कसं सेट केलेलं आहे वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवेन आणि बाकी इतर गोष्टी पण शेअर करेन जसं मला जमेल तसं. पण हा video जो आहे तो मी आता इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Bye.
Bye bye.